हाय फ्रेंड्स, मी तेजा, आपले Teja's Cooking Cornerमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत मऊसुत्त असा बेसन पोळा, बेसन चिल्ला. चला तर बघूया आपण यामध्ये काय काय साहित्य घेतलेले आहे. अगदी काहीही घरी नसेल तरीही सहज बनवता येतील. कांदा, बेसन, तांदूळ पीठ, ज्वारी पीठ, हळद, ओवा, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर, हिंग, लाल तिखट हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेतलेले आहे. मस्त कलरफुल दिसत आहे. नेहमी मला प्रश्न पडतो की लहान मुलांना डब्याला काय द्यायचे, तर हा अगदी कमी साहित्यामध्ये आणि अजिबात कोणत्याही प्रकारची आबाडधबाडपणा आपल्याला यामध्ये लागणार नाही आहे. खूप कमी साहित्यामध्ये आपलं हे बेसन पोळा किंवा बेसन चिल्ला हा पदार्थ बनणार आहे आणि खायला पण खूप खमंग खरपूस असा लागतो, खूप रुचकर असतो. मुलांना पौष्टिक असा पदार्थ आहे. मुलं पण अगदी आवडीने हा पदार्थ खातात. इथे आपण बऱ्याच वेळेस आपल्याला रात्रीच्या जेवणाचा कंटाळा येतो, तर आपण कोणताही जास्तीचं साहित्य न वापरता आपण घरच्या साहित्यामध्ये बेसनाचा पदार्थ बनवू शकतो. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातात. तर अशा स्वरूपाचे विविध प्रकारचे रेसिपीज मी अपलोड करतच राहीन. आपण चॅनेलला सपोर्ट करा, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तसेच माझ्या चॅनेलमध्ये किचन टिप्स दिल्या जातात, आपल्याला पण त्याची उपयोगी पडेल, त्यामुळे ते आपण बघत राहा. हे बघा पोळा कसा दिसतोय, बघा आपल्यासमोर आहे. कोणत्याही प्रकारचा आबाडधमपणा अजिबात नाही आहे यामध्ये, अगदी सहज कोणीही करू शकेल असा हा पदार्थ आहे. हे बघा, मी हे वेगवेगळे केलेले आहेत. हे डब्यासाठी म्हणून प्रवासामध्ये खराब होणारे आहेत, ते कांदा घातलेला नाही आहे त्यामध्ये मी. जर कांदा घातला आपण प्रवासामध्ये, त्या कांद्यामुळे त्याचा कांद्याचा जो ओलसरपणा असतो त्यामुळे प्रवासामध्ये ते बाद होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी त्यामध्ये कांदा नाही घातलेला आहे. हे घरी खाण्यासाठी जे आहे त्यामध्ये मी कांदा घातलेला आहे. आपण सध्यासाठी खाण्यासाठी असं वापरू शकतो, पण प्रवासामध्ये असे पदार्थ, कांद्याचे पदार्थ हे बाद होऊ शकतात. हे घरी खाण्यासाठी बनवलेले आहे मी. आणि जे बाजूला जे दाखवलेलं आहे आपल्याला ते डब्यासाठी केलेले आहे, त्यामध्ये मी कांदा वापरलेला नाही आहे. बघू शकता आपण.